पैसे आमचे कष्ट आमचे मेहनत आमचे अन्न आमचं अम्चा, सगळं आमचं लुटणार आम्हाला लूट थांबली पाहिजे मराठीचा निर्णय बगर आंदोलनाचा झाला कधी झाला भावनेतला आहे हिंदू बोलेगा तो एक होगा मराठा बोलेगा तो एक होगा ओबीसी बोलेगा तो एक होगा मुसलमान बोलेगा तो एक होगा और दुसरा बौद्ध बोलेगा तो एक होलित होगा बोलेगा तो एक होगा क्रिस्तान बोलेगा तो घरमे बैठे काय कायलो करावं लागते या माहिती अरे शेतकरी म्हणून एक मारे कुठल्या जातीचा असता तरी सुन्या दिल्ल्या तेवढ्याच शेंगा लागते ना बे बाबा तिथे जातीनुसार पिकते काय बे बाबा तुम्हाला ते माती एक आहे और ये हमारा का भगवान जिस तरह पांडुरंग लिए यात्रा निकली आहे उस ने बच्छुने के केली यात्रा निकाली निघाली हमारा पांडुरंग आणि या पंजाबराव देशमुखांच्या या पापणवाड्याच्या गावातून वसंतराव नाईक यांच्या गावापर्यंत साहेबराव जी यांचं चिंचगावापर्यंत आम्ही जाणार आहोत ते किलोमीटर पाहिजे असं आमच्या भावानं सांगितलं अंदरचं मला अंदर नेऊ नका आम्हाला वाटतं एक एक, -एक पाऊल कमी झालं पाहिजे एक एक किलोमीटर अंतर कमी झालं पाहिजे कारण चालणं काही झोप नाही आलं आताच तर आले कोळी आले लोक बाकीचे मस्त असे गाडीतून बाय व्हायचं अभे काय लव्ह मॅरेज तर राहिले आला आम्ही चुरून आलो हे अमोल घे ना तगार नाही आहे पुढे आम्ही तुला आम्ही सोबत चला कारण गर्दीवरच निर्णय होणार आहे गर्दी नाही आहे तो निर्णय नाही होणेवाला म्हणून नाही आता आता आम्हाला काही तुम्ही त्रास